नमस्कार, आज आपण पुण्यातील एका मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. पुण्यात राहणारी मुलगी आहे, दहावी शिक्षण झालेलं आहे. एकतीस दहा अठ्ठ्याण्णवचा तिचा जन्म आहे. वडील वारलेले आहे, आई आहे, एक लहान भाऊ आहे, दोन बहिणीचे लग्न झालेले आहे. मुलीचा घटस्फोट झालेला आहे. तिला दोन अपत्य मुलं आहे. अठ्ठ्याण्णवचा जन्म, दोन मुलं आणि अशी जी मुलगी आहे तिला मुलासह स्वीकारणारा पती पाहिजे. घटस्फोटित असला तरी चालेल किंवा हे असला एखादा अपत्य असलं त्याचं तरीही चालेल. गरीब घरची मुलगी आहे, स्वारगेटला ते राहायला आहे आणि त्यांनी माझा असं यूट्यूब चॅनलवर बघून माझ्याशी संपर्क केला. माझा त्यांचा कुठलाही परिचय नाही, पण त्यांनी मला चार वेळेस मेसेज करून सांगितलं की माझी ही माहिती तुम्ही यूट्यूब चॅनलला द्या. मग मी आज त्यांना कॉल केला, त्यांना विचारलं यूट्यूब चॅनलला सगळे बघतील, तुमचं काही प्रॉब्लेम नाही? नाही म्हणे, काही प्रॉब्लेम नाही, मलाही आधाराची गरज आहे, मला दोन लहान लेकरं आहे आणि लेकराचा स्वीकार करणारा मुलगा मला पाहिजे. अठ्ठ्याण्णवचा तिचा जन्म आहे. तिनं तिचा आधार कार्ड पण मला सेंड केलेला आहे. मला खात्री वाटली, खरोखर गरजवंत वाटली, म्हणून मी तिची ही माहिती यूट्यूब चॅनलला पाठवत आहे. ज्यांना त्यांची ही माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा नंबर पण भेटेल आणि त्यांचा सविस्तर फोटो बायोडाटाही भेटेल. तर हे मी घेण्यासाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. बाकी सगळी जबाबदारी ही तुमची राहील, कारण यूट्यूब चॅनलवर मोफत सेवा देत असताना आमचं नावालाही नाव खराब होणार नाही याची आम्ही काळजी घेतो. म्हणून मुलामुलींना सांगतो, जे आमच्या परिचयाचे आहे, जे आमच्या ऑफिसला आलेले आहे त्यांच्याबद्दल आम्ही थोडीफार खात्री देऊ शकतो.
पण ज्यांचा कुठलाही परिचय नाही, ज्यांच्याबद्दल काहीच माहीत नाही, पण त्यांनी आमच्याशी संपर्क केला, आम्ही तुम्हाला त्यांची माहिती देतो, त्यांचा नंबर देतो. पण भवितव्यात काही अडीअडचणी आल्यास आम्ही कुठल्याही गोष्टीला जबाबदार राहणार नाही. कारण चांगलं करत असताना आम्हालाही त्रास होऊ नये म्हणून ही कळकळीची विनंती, शहानिशा पूर्ण करणे, एकमेकाची संपूर्ण माहिती काढणे आणि दोघांनाही योग्य वाटलं तरच दोघांनी पुढं जावे. कारण मुलं मुली भेटत नाही म्हणून मुलांनी फसू नये आणि मुलींनी बी मुलाच्या बाबतीत सगळी माहिती काढावी. पहिल्यांदा फसल्यानंतर दुसरून फसू नये म्हणून ही ही जबाबदारी ज्याची त्याची राहील. परत आमच्या नावानं कोणीही रडू नये की पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रांनी हे स्थळ सुचवलं, कारण आम्ही फक्त सूचक आहे. जी माहिती आमच्यापर्यंत येते ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोच करतो, एक चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करतो. तर ते चांगलं करत असताना चांगलंच व्हावं ही आमची भावना असते. म्हणून आम्ही सगळ्यांना सतर्क राहा, एकमेकाबद्दल सविस्तर माहिती घ्या आणि मगच पुढं जा. पुढं गेल्यानंतर कुठलाही प्रॉब्लेम आल्यास आम्ही कुठल्याही गोष्टीला जबाबदार नसतो. ही आम्हीच म्हणून नाही, कुठलाही वधूवर सूचक केंद्रावाला फक्त हे माहिती ट्रान्सफर करत असतो. ही शहानिशा स्वतः करायची असते. तर अशाच पद्धतीने ही जी माहिती आलेली आहे त्या मुलीच्या संदर्भात तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून माहिती घ्या. मी फक्त त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा फोटो आणि त्यांचं जे आ त्यांनी पाठवलेला बायोडाटा, आधार कार्ड ते मी शेअर करू शकतो. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडं त्यांच्याबद्दल कुठलीही माहिती नाही. तर ज्यांना योग्य वाटलं त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि असेच नवनवीन गरीब, घटस्फोटित, विधूर असे अनेक स्थळं आपल्याकडं असतात. तर ते बघण्यासाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळीपर्यंत ही माहिती पोहोच करा. जो खरोखर गरजवंत असेल तो त्या मुलीला भेटेल, ति तिच्या तिला योग्य वाटलं तर ते दोघं पुढं जातील. अशाच पद्धतीनं आपण गरिबासाठी, शेतकऱ्यासाठी, विधूर विधवांसाठी, इंजिनियर डॉक्टरसाठी, क्लास वन क्लास टू अधिकाऱ्यांसाठी अशी सर्वांसाठी माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. पण बाकी ही ओरल माहिती मिळाल्याच्यानंतर शहानिशा करण्याची जबाबदारी ही पालकाची आणि मुलामुलींची असते.
तर चला, ज्यांना योग्य वाटलं ते आमच्याशी संपर्क करा, भेटा. निश्चित तुम्हाला स तुमचं समाधान होईल.